हे बुद्धिबळ अति महत्वाचं आहे बरं का. ऐका, सकाळी सात वाजता कामगार कामाला येतो. आपल्या इथं कुठेतरी कंपनी असेल ना, सकाळी सात वाजता कामगार कामाला येतो आणि संध्याकाळी सात वाजता जातो. त्याला पगार किती आहे? पंधरा ते वीस हजार रुपये. गाडी आणायला एक, गाडी सोडायला एक, काचेचा टिपायला बसायला खुर्ची आहे, लोखंडाला हात लावत नाही, गेटवर उभा राहत नाही, त्याला पस्तीस हजार रुपये पगार आहे. याचं कारण तर काय मला सांगा की ज्याचा ज्याला काम जास्त आहे आणि जो खुर्चीवर आयता बसलाय, पगार जास्त कोणाला पाहिजे? काम कोणाला आहे जास्त मंडळी? कामगाराला. बरोबर आहे की नाही? मग पगार जास्त याला का बरं आहे? फक्त एवढंच आहे, याच्या बुद्धीत त्याच्यापेक्षा काय आहे? फरक आहे. जीवनाच्या पाठीवर, या जगाच्या पाठीवर त्यांनाच किंमत आहे. जे बुद्धिवाले आहे का त्यांनाच किंमत आहे. ऐका, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक डॉक्टर होते, पुराणे डॉक्टर. पुराणे म्हणजे काय? वयोवृद्ध होते. आणि वयोवृद्ध असल्या कारणानं त्यांच्याकडे जो जो पेशंट यायचा का, जो कोणताही जरी पेशंट आला तर ते त्याला सहज एक इंजेक्शन दिलं का नीट करायचे. इतके हुशार डॉक्टर होते. आणि ते डॉक्टर इतके हुशार असल्यामुळं त्यांच्याकडे जो गडी जायचा का आनंदात जायचा, आणि आनंदात गेल्यामुळे त्याला काही चिंता नव्हती, कारण तो नीट होऊन वापस येत असे. आणि असं झाल्यानंतर आणि त्याच्या हाताखाली एक गडी कामाला होता. तसा तो फरची पुसायलाच होता बरं का, पण तो गडी चलाक होता. चलाक वेगळा आणि हुशार वेगळा बरं का. मी नंतर सांगेन तुम्हाला चलाकाची व्याख्या काय आणि हुशाराची व्याख्या काय. चलाक वेगळा आणि हुशार वेगळा. हा गडी चलाक होता आणि चलाक असल्यामुळे याला डोक्यात काय होतं माहिती आहे का योगेश महाराज? तो काय करायचं, डॉक्टर ज्या पेशंटला कोणत्या गोळ्या देतात ना, हे रंगावर ध्यानात ठेवायचं. कारण त्याच्या डोक्यात काय होतं माहिती आहे का, डॉक्टर मेल्यावर मला काय टाकायचं, काय टाकायचं?
दवाखाना दवाखाना.
दवाखाना.
दवाखाना टाकायचा.
आता मला सांगा, तुम्ही सगळ्याची दुकानात टाकू शकता, डॉक्टरचं दुकान असतं का?
नाही नाही.
हे कुठं इंजिनियर काय अभ्यास करून होतं का? अभ्यास करावा लागतो त्यावेळेस घडतं, अन्यथा होत नाही. डॉक्टर मेले आणि यानं दवाखाना टाकला. लोकांना माहीत होतं आड आणि पेशंट आहे, त्याच्यावर कुणीच जाईना. मग त्याने बाहेर अशी एक पाटी लावली. ते माझ्याकडे आलता बरं का, म्हणलं महाराज काय करायचं म्हणून. मी त्याला म्हणलं बाहेर पाटी लाव. म्हणलं काय पाटी लावायची? त्याला सांगितलं तुझ्याकडे जी पेशंट येईल का त्याची फी पाचशे रुपये. किती? किती? तुम्ही बोलतच नाही माझ्यासोबत. किती? पाचशे रुपये. आणि त्याच्याकडून जर मला उपचार झाला नाही, पेशंटला जर उपचार झाला नाही, तर मी त्याला रोख किती देणार? हजार रुपये. अशी तिने बाहेर पाटी लावली. एक त्या गावातलं एक म्हातारं होतं, त्या म्हाताऱ्यानं पाहिलं, ती पाटी वाचली आणि म्हाताऱ्यानं जशी पाटी वाचली आणि म्हाताऱ्याच्या लक्षात आलं आता एक मोठी नामी संधी आली पैसे कमावण्याची. आणि ती म्हातारं त्याच्याकडे गेलं आणि गेल्यानंतर आल्यानंतर त्याने विचारलं, बाबा, डॉक्टरने विचारलं काय झालं बाबा? त्यानं सांगितलं नाही का मला चव येत नाही, म्हणजे माझ्या तोंडाला चव नाही, खारट आहे, आंबट आहे, तिखट आहे, माझ्या लक्षातच येत नाही. मग काय उपचार आहे का तुझ्याकडे काही उपचार? त्यानं सांगितलं आहे ना, बारका नाही का बरं का. ज्यावेळेस त्यानं सांगितलं आहे ना, मग त्याच्या हाताखाली एक सिस्टर कामाला होती. ती सिस्टर आल्यानंतर त्यानं सिस्टरला सिस्टर सांगितलं, सिस्टर सतरा नंबरची बाटली घ्या.
कापसाचा बोळा घ्या, त्याच्यावर दोन थेंब टाका आणि बाबाच्या तोंडात टाका, बाबाला चव येईल. सतरा नंबरची बाटली घेतली, कापूस घेतला, कापसावर दोन थेंब टाकले, त्याच्या त्या बाटलीत पेट्रोल होतं, पेट्रोल येतं एक लक्षात, पेट्रोल. आता पेट्रोलचा वास लगेच येतो, बरोबर आहे की नाही? त्याचं तोंडावर धरलं, पिळलं, जसं पिळलं ते लगेच म्हणलं, ओ डॉक्टर हे तर पेट्रोल आहे, पेट्रोल.
ते म्हणला
त्यानं सांगितलं आली तुझ्या तोंडाला चव. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
ते म्हणला काढ पाचशे रुपये. किती कमवायला गेलं तर हजार रुपये.
हजार रुपये
किती कमवून बसलं?
पाचशे
त्यांना वाटलं आता याचा काढता मी पुढल्या वेळेस काढणार. आता त्यांनी टार्गेटच ठेवलं कोणाला, डॉक्टरला. त्यांना याचा काढता बरोबर पुढल्या वेळेस काढतो. ते डोक्यात आल्यानंतर त्यानं विचार केला आणि विचार झाल्यानंतर त्यांना आता ठरवलं पंधरा दिवस जाऊन दिले आणि पंधरा दिवसांनी पुन्हा आलो ते. आता आल्यानंतर त्यानं गडबड चालू झाली आणि आता गडबड चालू होत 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 तिथं आलं आणि आल्यानंतर ती म्हटलं डॉ डॉक्टरने विचारलं काय झालं भाऊ? त्यानं सांगितलं मला स्मृतिभ्रंश झाला, मला आठवत नाही काल काय झालंय, मला माहीत नाही, आज माझ्यासोबत काय घडलंय माझ्या लक्षात नाही. दोन तासानं माझ्या माझ्यासोबत जे बोललं ना ते लक्षातच राहत नाही. आहे का तुझ्याकडे काही इलाज? त्यांना सांगितलं आहे ना. त्यांना सांगितलं सिस्टर सिस्टर सतरा नंबरची बाटली घ्या, कापसाचा बोळा घ्या, त्याच्यावर दोन थेंब टाका. सतरा नंबरच्या बाटलीत काय होतं मंडळी?
पेट्रोल पेट्रोल.
हे जसं तुमच्या ध्यानात आहे ना, हे तसं म्हाताऱ्याच्या पण ध्यानात होतं. आता ज्यावेळेस ते म्हाताऱ्याच्या ध्यानात आलं त्यांना सांगितलं ओ डॉक्टर पंधरा दिवसापूर्वी त्या बाटलीत पेट्रोल होतं, पेट्रोल, त्याला लागलं तुला आठवायला, काढ पाचशे रुपये. आता तशी गोष्ट आपली झाली, फक्त आपण त्यांना हसायचं नाही, एक गोष्ट आपली. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 हे विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आता त्याच्यानंतर त्याला वाटलं हजार रुपये कमवून बसलं. आता त्याला वाटलं काही जरी झालं तरी हजारचे हजार मुद्दलीला तरी काढायचे. काय करायचं काय करायचं मुद्दलीला तरी काढायचं. ते एक नामी शक्कल महिनाभर ते थांबलं आणि नामी शक्कल शोधून आलं. ते दरवाजापर्यंत आलं बरं डॉक्टरच्या, आणि आल्यानंतर असं चाचपडत चाचपडत करायला लागलं. माणूस चाचपडतो कधी माहिती आहे का? त्यावेळेस त्याला दिसत नाही ना, त्या टायमाला ते चाचपडत चाचपडत डॉक्टर पैसे आला आणि डॉक्टर पैसे आल्यानंतर डॉक्टर म्हणले काय झालं? त्यांचं सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे. ज्यावेळेस डॉक्टरने विचारलं काय झालं बाबा, त्यांना आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
विठो
मग माझ्याकडे कशासाठी आला? त्यांना सांगितलं माझ्यावर काहीतरी उपचार करता. त्यांना त्यावेळेस त्यांना विचारलं काय झालं तुला, तर डॉक्टरने त्यांना स्वतः पेशंटने सांगितलं मला काही दिसत नाही. आता दिसत नाही, डॉक्टर काय म्हणले माहिती का, मला सगळं जमतं पण ऑपरेशन हे माझ्या काय
अजून नशीब.
आवाक्यात नाही. आता जसं आवाक्यात नाही म्हटल्यानंतर त्याला चिंता पडली, आता हे माझ्या आवाक्यात नाही, मग कसं काय करायचं? मग आपलं काय ठरलं होतं, हरल्यानंतर किती द्यायचे?
हजार रुपये हजार हजार
किती? झोपले काय तुम्ही? हजार द्यायचे, बरोबर आहे की नाही? त्याला काढा हजार रुपये. डॉक्टर त्याच्या पुढलं होतं, डॉक्टरनी लॉकर उघडला आणि लॉकरमधून दोन पाचशे पाचशेच्या नोटा काढल्या, कडक नोटा काढल्या आणि म्हाताऱ्याच्या हातात देताना एकच नोट दिली. आता आम आंधळ एक नाही योगेश महाराज आपण, तिने तिथून बारका डोळा उघडला, असा बारीक डोळा उघडला आणि पाहिलं कितीची नोट आहे, हे तर पाचशेचीच आहे. जसं त्याच्या लक्षात आलं, त्यांना ओ डॉक्टर मला फसवता काय, हे तर पाचशेच रुपये. त्यांना लागलं तुला दिसायला, काढ पाचशे रुपये. <laughs> आता मंडळी आपली गोष्ट आहे बरं का तशी, आपण जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याकडून हे बुद्धिबळाचं सांगितलं, हा झाला बुद्धिबळाचा प्रकार. विठ्ठल.